मित्रांनो, काही वर्षांपूर्वी असा एक चित्रपट आला होता जो बनवायला फक्त पंचवीस करोड खर्च आला होता, तर कमाई मात्र साडेतीनशेहून जास्त केली होती. म्हणजेच सरळ सरळ बारा पटीने जास्त नफा या चित्रपटाने मिळवला होता. कारण होता तो फक्त एक चेहरा आणि त्याचा जबरदस्त अभिनय. त्या अभिनेत्याचं नाव म्हणजे विकी कौशल. मित्रांनो, जर पुन्हा विकी कौशल याचा चित्रपट पाहायला मिळत असेल आणि तोही असा की त्या चित्रपटाचा एंट्री सीनच शंभर उरी चित्रपटांपेक्षा दमदार असेल. हो मित्रांनो, मी आज छावा चित्रपट पाहिलाय आणि आज त्या चित्रपटाबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधील सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट म्हणून छावाचं नाव घेतलं जात होतं. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, छावा या चित्रपटाच्या प्रदर्शित होण्या अगोदरच खूप काही वाद निर्माण झाले होते. चित्रपटाचा ट्रेलर आला तेव्हा सगळीकडे छत्रपती संभाजी महाराज यांच्या लेझिम खेळत असलेल्या दृश्याला पाहून लोक नाराज झाले होते. त्यामुळे चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही म्हणूनही बोललं जात होतं. या एका दृश्यामुळे जर पूर्ण चित्रपट थांबणार असेल तर ते दृश्यच काढून टाका आणि चित्रपट प्रदर्शित करा असं मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील सांगितलं होतं. आणि अगदी तसंच दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी केलं आणि चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित झाला. चित्रपट पाहायला जाताना खरंच मित्रांनो मनात भीती होती की लेझिमच्या दृश्यामुळे चित्रपट थांबण्याची वेळ आली होती, तर पूर्ण चित्रपटात अजून असे काही असेल का की ज्यामुळे चित्रपट गृहात लोक त्या चित्रपटाला विरोध करतील किंवा काही चुकीचे वक्तव्य करतील, चुकून काही चुकीचा इतिहास तर दाखवला गेला नसेल ना, अशा अनेक शंका मनात होत्या. पण मित्रांनो, असं काही घडलं नाही किंवा असं काही चित्रपटात नव्हतं आणि नाही. मित्रांनो, प्रत्येक मराठी व्यक्ती म्हणत होता की छत्रपती संभाजी राजे यांच्या भूमिकेत विकी कौशल ऐवजी कोणीतरी दुसरा मराठी अभिनेता असायला हवा होता. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की सर्वात आधी लक्षात येते तो म्हणजे धर्म. आजवर ज्या इतिहासात जर पाहिलं तर धर्मवीर म्हणून ओळखले जाणारे पहिले इतिहासातील दोनच राजे आहेत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. हिंदवी स्वराज्याचे दोन्ही शूर पराक्रमी राजे धर्मासाठी आणि देवदेवतांच्या मंदिरासाठी अखंड लढणारे आणि देशाला अखंड प्रथम स्थानी पाहणारे मानणारे राजे. या चित्रपटात ज्यांनी ज्यांनी ज्या काही भूमिका केल्या आहेत त्या सर्वांविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी जर बोलायचं झालं तर विकी कौशल चित्रपटाच्या सुरुवातीलाच जेव्हा घोड्यावर बसून संभाजी राजे यांच्या भूमिकेत एंट्री करतो त्याच वेळी नकळत आपल्या मनात हेच संभाजी राजे आणि विकीच या भूमिकेसाठी योग्य असं आपण मानतो. राजांचा तो ऑरा, दबदबा, त्यांची बोलण्याची लकब, चालण्यातील तो रुबाब, डोळ्यातील तीव्रता, तीक्ष्णता, विचार करण्याची पद्धत, इमोशन आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डायलॉग डिलिव्हरी, या सगळ्यामध्ये विकी कौशलने जो त्याने त्याचा अभिनय दाखवला आहे तो कमाल आहे. त्याचं यासाठी जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आजवर जेवढ्या भूमिका विकी कौशलने केल्या आहेत त्यामध्ये संभाजी राजे यांची भूमिका केलेला हा परफॉर्मन्स नक्कीच हमखास प्रथम स्थानी ठेवता येईल. रश्मिका बद्दलही अनेक लोक बोलत होते की तिला नव्हतं घ्यायला पाहिजे, एखादी मराठी अभिनेत्री घ्यायला हवी होती, पण तिनेही आपल्या अभिनयाने सर्वांना गप्प केलं आहे. रश्मिकाने जेव्हा जेव्हा शंभूराजे आणि महाराणीचे जेवढे प्रसंग आहेत, त्यातील संवाद आहेत, त्या संवाद आणि अभिनयाच्या तुम्हीही प्रेमात पडाल. औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्नाने काम केले आहे आणि अतिशय भयंकर आणि निष्ठुर वाटावा असा औरंगजेब अक्षय खन्नाने आपल्या डोळ्यातील दहशतीने आणि अतिशय कमी शब्दात दाखवून दिलाय. त्याच्याबद्दल घृणा वाटायला लागते, एवढा सुंदर अभिनय केला. सर्वच कलाकारांनी आपली आपली भूमिका अतिशय जिद्दीने आणि मनापासून सुंदररित्या बजावली. सर सेनापती यांच्या भूमिकेत आशुतोष राणा यांनी काम केलं आहे आणि अतिशय कमी संवाद असूनही त्यांनी आपली भूमिका इतक्या सुंदररित्या केली आहे की चुकूनही त्यांची भूमिका कोणी विसरणार नाही. एका मोठ्या कलाकाराची खरी ओळख काय असते ते त्यांच्या या भूमिकेतून लक्षात येतं. सुरुवातीपासून शेवटच्या ऍक्शन सिक्वेन्स मध्ये जेव्हा जेव्हा सर सेनापती हंबीरराव राजे संभाजी दिसतात तेव्हा तेव्हा तुम्हाला उभं राहून शिट्टी टाळ्या वाजवाव्या अशा वाटतील. प्रत्येक कलाकाराने ऍक्शन करताना किती आणि काय प्रशिक्षण घेतलं असेल हे लक्षात येतं. कुठेही उगाच आव आणलेला दिसत नाही किंवा कोणी अभिनय करतंय असं दिसत नाही. एवढा खराखुरा प्रसंग वाटतो की अंगावर शहारा येतो. सेट ही तेवढेच कमाल बनवले आहेत. इतिहासाची जी श्रीमंती दिसायला हवी ती अगदी तशीच्या तशी दिसून येते. वेशभूषा, रंगभूषा सर्व सर्वच एवढं छान केलं आहे की अजिबात कुठे कसलीही काटकसर केलेली दिसत नाही. विशेषतः वेशभूषेवर खूप सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. अतिशय बारकाईने इतिहासाचा रिसर्च केलेला दिसून येतो. मित्रांनो, चित्रपटाची सुरुवात बुऱ्हाणपूरच्या लढाईपासून होते. या चित्रपटातील सर्वात महत्वाची बाब म्हणजे ऍक्शन सिक्वेन्स. कमाल ऍक्शन इतकी जबरदस्त केली आहे की फक्त कमाल एवढाच शब्द मुखातून बाहेर पडतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गनिमी काव्याचे शिवतंत्र संभाजी राजांनी कसे नाशिक, कोल्हापूर, सातारा, सांगली, कोकण या सगळ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने गनिमी कावा महाराजांनी रचला होता हे देखील पाहायला मिळतं. युद्धनीती, प्लॅनिंग आणि तयारी कशी व काय असायची हे देखील छावा याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. महाराजांनी अनेक लढाया केल्या आहेत. त्यातील काही लढाया जरी दाखवल्या असल्या तरीही महाराजांनी किती आणि कशा सर्व लढाया जिंकल्या याचा प्रत्यय येतो. संगमेश्वरच्या लढाईचा जो ऍक्शन सिक्वेन्स आहे तो तर इतका भयंकर वाटतो, पाहायला खरंच खूप सुंदर पद्धतीने तो ऍक्शन सिक्वेन्स शूट केला आहे. फक्त दीडशे मावळ्यांवरती पाचशेचे सैन्य हल्ला करतं. त्याची दाहकता आणि राजांची शत्रूमध्ये काय आणि कशी दहशत होती ती इतके सैन्य असूनही कोणी जवळ याची हिंमत करत नव्हतं हे दिसून येतं. घरच्याच लोकांच्या कूटनीतीमुळे छत्रपती पकडले जातात, मात्र तरीही त्यांची राष्ट्रधर्मनिष्ठा कशी अबाधित होती हे दिसून येतं. मित्रांनो, छत्रपती संभाजी राजांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट लक्ष्मण उत्तेकर यांनी इतक्या सुंदर पद्धतीने बनवला आहे की तो आपण सर्वांनी पाहायलाच हवा. कारण मी काल कोणाच्या तरी फेसबुकला पाहिलं की जर मुलांनी आयुष्यात कधी झुकेगा नाही साला म्हणायचं असेल तर पुष्पा नाही तर छावा पहा. मित्रांनो, ऐतिहासिक सिनेमा बनवायचा म्हटलं की सर्वात मोठी जबाबदारी येते ती म्हणजे मेकर्सवर. कारण कधी कोणाला काय खटकेल आणि चुकून काही चुकीचं तर दाखवलं जाणार नाही ना, अशा अनेक प्रश्न दिग्दर्शकासमोर असतात. कारण एक जरी चूक झाली तरी सगळं काही उद्ध्वस्त होऊ शकतं हे त्यांना माहीत असतं. मात्र लक्ष्मण उत्तेकरांनी इतक्या सुंदररित्या छत्रपती संभाजीराजे यांचा इतिहास दाखवला आहे की खरंच त्यांचे धन्यवाद करावे वाटतात. मित्रांनो, तुम्हीही जर अजून छावा चित्रपट पाहिला नसेल तर नक्की वेळ काढून चित्रपटगृहात जा आणि नक्की आपल्या छत्रपती संभाजी राजांचा इतिहास आणि हो, सिनेमाघरात जाऊनच पहा, कारण मोबाईलमध्ये ती मजा तुम्हाला येणार नाही. नमस्कार.